हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर असो, आज वार सोमवार आहे, तर मी तुम्हाला रुटीन दाखवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा तुमच्या. आणि सबस्क्राईबची तर गरज आहे. जे नवीन माझे व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर असो, आजची तुम्ही देवपूजा पाहू शकता, सुंदर अशी आहे. तर चला तर रुटीनला सुरुवात करूया. तर ताईंनो, मी आज भजीचं कालवण करणार आहे. भजीची साध्या पद्धतीने मी तळून घेतलेले आहे. ती काय काय वापरले आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. चण्याचं पीठ असं त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकून व्यवस्थित बारीक मी पेस्ट करून घ्यायची आणि त्यामध्ये भजी काढून घ्यायची. जसं आपण बटाटे वड्याला जे पीठ काढतो तसं आपण घट्ट करायचं आणि भजी तळून घ्यायची. भजी तळून घेतल्यानंतर एक कांदा मी चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये टॅमॅटो टाकायचा नाही आहे. जिरं मोहरी टाकून कांदा व्यवस्थित फ्राय करायचा. तर एका साईडला मी भाताचा कुकर लावलेला आहे. भजी हे पाहू शकता, मी त्याचे आता तुकडे करणार आहे, अर्धे अर्धे असे, म्हणजे ते शिजले जातील. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट मी करून ठेवलेली असते, ती मी टाकत आहे. तर लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं फ्राय करायचं. व्यवस्थित मसाला हा व्यवस्थित फ्राय केला की चवीलाही खूप सुंदर लागतो. कांदा लसूण मसाला टाकायचा, मी अंदाजानेच टाकलेला आहे. तर भजी ही व्यवस्थित भाजून घ्यायची, कच्ची ठेवायची नाहीत आणि ते अर्धे अर्धे असे चिरून घ्यायची. कांदा मग पूर्ण मसाला भाजून झाल्यानंतर एक ग्लास असं पाणी आपल्या अंदाजाने जेवढं आपल्याला पातळ लागत असेल तेवढं असं, जसं आपण पाटवडीचा मसाला करतो त्या पद्धतीने नाही आहे, हा वेगळ्या पद्धतीचा आहे. तर चवीनुसार मीठ टाकून भाजीला व्यवस्थित उकळी आणायची. 5 मिनटं अशी उकळी आल्यानंतर पाहू शकता की मी भजी ही अशी 2 तुकडे करून ठेवत आहे भज्याचे, की जेणेकरून ते शिजून निघतात. जशी आपण पाटवडीची भाजी करतो, उकळी आल्यानंतर टाकायची, नंतर टाकतो, हे आधी टाकून शिजवून घ्यायची. खूप सुंदर अशी भाजी लागते. तर भज्याचे तुकडे करून भाजीला उकळी आणून द्यायची आणि त्यामध्ये 2 चमचे असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ह्या भाजीला वाटप हे लागत नाही आहे, कांदा लसूण मसाल्याचं वाटप लागत नाही आहे, जे आपण पेस्ट करून टाकतो तसं नाही आहे. हे साध्या पद्धतीने अगदी गावच्या पद्धतीने ही भाजी आहे. जुनी पारंपरिक पद्धतीची ही भाजी आहे. खूप कमी प्रमाणात हे करतात, पण आमच्या घरामध्ये ही भाजी फेवरेट आहे.
तशी सांडग्याची भजी असते त्याच पद्धतीने ते मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते आता मिक्सरला बारीक करून त्याचं कूट करून घेणार आहे. पाहू शकता मी मोजून हे 2 चमचे टाकलेले आहेत. कूट टाकल्यानंतर व्यवस्थित अशी उकळी आणून द्यायची. ज्यांना कमी प्रमाणात शेंगदाण्याचा त्रास होत असेल कुटाचा तर त्यांनी 1 चमचा टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. त्याऐवजी टोमॅटो मिक्सरला बारीक करून टाकावे, त्यामुळे थोडासा असा थिकनेसपणा येतो. तर कशा आहात ताईंनो, सर्व खुशाल आहात ना? आणि कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ पाहत असेल त्यांनी मला कमेंट्स करून सांगावा. आणि जे नवीन व्हिडिओ माझे पाहत असाल तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबावं, कारण की ताईलाही सबस्क्राईबची गरज आहे. तर असो, भाजीला उकळी आलेली आहे, पाहू शकता मी सगळ्या अशा भजी टाकून दिलेल्या आहेत भाजीमध्ये. उकळी आल्यावरच टाकायचे, जेणेकरून जे गरम पाणी असेल ते भजीमध्ये जातं आणि मस्तपैकी अशी मऊसूत अशी भाजी होते. तर अशी छान अशी पद्धतीने ही भाजी केलेली आहे. जर घरामध्ये पातळ भाजीला प्रश्न पडतो, रोज डाळ करायची आणि तेच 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 तर ही नवीन पद्धतीची भाजी आहे. म्हणजे पारंपरिक पद्धतीने पण मी ती आज मी तुम्हाला ही भाजी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर भाजी ही झाली आहे, पाहू शकता किती अशी घट्ट अशी झालेली आहे. ही भाजी 3-4 माणसांना सहजपणे पुरवू शकते. तर जास्त करायची असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये भजीही तळून घ्यावेत. वरून कोथिंबीरचे मी पेरलेले आहे. तर सुंदर अशी भाजी लागते. सर्व ताईंनी एकदा करून पाहावे आणि जे व्हेजिटेरियन आहे तर त्यांनी हे करूनच पाहावे. नॉनव्हेजवाल्यांना तर ऑप्शन असतात, पण व्हेजिटेरियनवाल्यांना ऑप्शन नसतात. तर माझी ही भाजी झाल्यानंतर मी एका साईडला भाकरी करून घेणार आहे. तर भाकरीची मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, भाकरी कशी करायची, कसं पीठ मळून कशी करायची तेही दाखवलेलं आहे. तर बोले की ताईंना आज मी भाकरीची रेसिपी दाखवते. तर असो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन हे दाबाच दाबा. तर पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. सुरुवातीला 3 भाकरीचं पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून भाकरी वर भाजेपर्यंत खाली ही होऊन जाते. तर व्यवस्थित असं पीठ मळून घेतल्यानंतर छानपैकी 5 ते 5 मिनटं हे पीठ व्यवस्थित मळायचं. मऊसूत अशा भाकरी होतात. नेहमी मी तवा काढून त्यावर भाजून दाखवते गॅसच्या चोथवर, तर आज मी तव्यावरच तुम्हाला भाकरी करून दाखवणार आहे. तर सर्व ताईंचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भाकरीचे पीठ मळता मळता बोली चला तर ताईंशी गप्पा मारूया. तर माझं हे पीठ मळून झालेलं आहे. भाकरीचं पीठ जेवढं मळू तेवढी भाकरी मऊ सूत अशी छान होते आणि पापुद्राही भाकरीला छान येतो. तर 3 भाकरीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे. शक्यतो जास्त भाकरी आमच्या घरात एक एक भाकरी खूप होते. तर मी आता तुम्हाला भाकरी कशी थापायची ते दाखवले. व्यवस्थित गोळा हा घ्यायचा, पीठ खाली घेऊन व्यवस्थित असं थापून घ्यायची, एका हाताने थापून घ्यायची, साईडला दुसरा हात लावला की गोल आकार भाकरीला येतो. तर पातळ अशी भाकरी माझी असते, जास्त मोठी नाही आणि छोटी नाही. प्रत्येक प्रांतातल्या भाकरी ही वेगळी असते. जशी कोळी लोकांची भाकरी तांदळावरची ते डायरेक्ट थापतात, ते पाण्यावर करतात, काही काही हातावर भाकरी असते काही काहींची, तर काही काहींची तांदळाची भाकरी असते. प्रत्येक प्रांतामध्ये जसजशा पद्धतीच्या भाकरी असतात त्या पद्धतीनेच करतात. तर आमच्या इथे ज्वारीचीच भाकरी असते, त्यामुळे मी तुम्हाला ज्वारीची भाकरी दाखवत आहे. तर उन्हाळा हा खूप कडक आहे, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यावी. आणि उन्हाळ्याचे पद्धतीने मी जेवण बनवत आहे, जेवढ्या हलक्या पद्धतीचं जेवण करता येईल तेवढं करावं. तर तवा व्यवस्थित तापलेला आहे, त्यावर मी भाकरी टाकलेले. 2 मिनिटाने भाकरीला पाणी लावून व्यवस्थित असं उलटून घ्यायचं. जास्त गडबड केली की भाकरी ही कच्चीच राहते. तर व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं चारी साईडने, कुठे असं ठेवायचं नाही, कारण की ते कडांना मग ते दिसून येतं की इथे मग राहिलेलं आहे. पांढऱ्या शुभ्र अशा होतात. जर तुम्हाला ज्वारीची भाकरीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तर भाकरी एकदमच पांढरी शुभ्र होते. माझे जास्त नसतं पण मीडियम प्रमाणात असतं, म्हणजे 1-2 किलोला अर्धा किलोच असतं, तरीही भाकरी पांढऱ्या शुभ्र होतात. तर माझ्या भाकरी ही मी पाहू शकता 2 मिनिटांनी उलटलेली आहे. ती उलटेपर्यंत माझी दुसरी भाकरी थापायची चालू आहे, म्हणजे करायची तयारी चालू आहे. त्यामुळे एकदम पीठ मळून घेतले की भाकरी ही पटकन होते आणि वेळही वाचतो. आता उन्हाळ्याच्या दिवसात एकसारखं किचनमध्ये थांबणं हे अशक्य आहे. तर ही तुम्हाला मी टिप सांगत आहे की 3-4 भाकरीचं पीठ एकत्र मळून पटकन भाकरी अशी होऊन जाते. वरची भाजीपर्यंत खालची भाकरी होऊन जाते आणि थोडासा आराम भेटतो. एक भाकरी करायची, एक मळायची, परत ती करायची, दुसरी मळायची, त्यामध्ये टाईमही खूप जातो. तर पटकन अशा भाकरी होतात. एकदम पीठ मळून घेतलं, 3 भाकरीचं तरी पीठ मळून घ्यायचं. तर पाहू शकता व्यवस्थित अशी पूर्ण भाकरी भाजलेली आहे. तर मी तव्यावरच तुम्हाला भाजून दाखवत आहे. व्यवस्थित अशी फुगते. गॅसच्या ज्योतीवरही व्यवस्थित भाजली जाते, पण तव्यावरही भाकरी खूप सुंदर अशी फुगली जाते. ज्यांना सवय नाही त्यांनी सुरुवात करावी. पाहू शकता थोडीफार हवा जात असेल तर तिथे दाबून धरलं ना तर पूर्ण भाकरी अशी फुगते. अशा प्रकारे माझे भाकरीही झाली आहे. लगेच अशी जशी गॅसवर लगेच भाकरी फुगते तशी तव्यावर लगेच फुगत नाही, थोडा वेळ जातो, पण छान अशा भाकरी होतात. तर आजचं रुटीन मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. ते पण ज्या घरामध्ये भाजी नसेल आणि साध्या पद्धतीने कुठली भाजी करायची असेल तर ही रेसिपी तुम्ही करून पहा, सुंदर अशी राहते. कारण की विकत आपण फरसाण आणतो त्याचा आपल्याला त्रास होतो, पण बेसन पीठ हे घरात असतं. रोज रोज बेसन पोळी करून खाणं, बेसन करून खाणं, तर ते कंटाळा येतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून पहा, सुंदर अशी लागते. खूप अशी शेवभाजी कशी लागते हॉटेलमधली त्या पद्धतीने लागते. मी तुम्हाला एक सांगितलं की एवढी सुंदर अशी लागते चवीला. तर माझी दुसरी भाकरीही भाजून झालेली आहे. सुंदर अशा फुगतात तव्यावरच्या भाकरी. आता तिसरी भाकरी मी तुम्हाला दाखवलेली आहे, पूर्ण अशी म्हणजे झालेलं आहे. तर ताईंना माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कमेंटसुद्धा करा. तर व्यवस्थित अशा भाकरी झालेल्या आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात साध्या पद्धतीचं जेवण खूप सुरेख लागतं आणि गॅसच्या पुढे जास्त थांबणं म्हणजे अतिशय उष्ण असं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे कमी वेळेत स्वयंपाक कसा पटकन होईल ते पहा. आणि घरामध्ये भाजी अवेलेबल नसेल कुठली भाज्या, तर ही साध्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पाहू शकता म्हणजे भाकरी आणि पातळ भाजी अशी. तर ताई सुरेख अशी भाजी लागते, ठीकही झालेली आहे. असं शेंगदाण्याचं कूट जास्त पण नाही, फक्त 2 चमचे, कारण की भजी हे ते पाणी शोषून घेतात आणि थोडंसं तळण केलेलं आहे. चला तर मी व्हिडिओ इथेच थांबवते.